नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव मयूर झटाले. माझी दोन हजार एकवीसमध्ये मंत्रालयीन लिपिक या पदावर निवड झालेली आहे. तसेच दोन हजार बावीसमध्ये टॅक्स असिस्टंटची इंग्लिश तसेच मराठी या दोन्ही टायपिंग परीक्षा मी उत्तीर्ण आहे. याआधी मी वास्तव कट्टा या चॅनलवर टायपिंग बाबतीत बरंच काही बोललेलं आहे. त्याला जवळजवळ एकोणीस हजार व्ह्यू आहेत. आणि त्यानंतर मित्रांचे मैत्रिणींचे फोन आले की सर आणखी आम्हाला टायपिंगबद्दल अडचणी येतात, त्याबद्दल काहीतरी गायडन्स करा. म्हणून मग त्यांच्या प्रेरणेतून मला असं वाटलं की आपण सगळ्यांपर्यंत पोहोचूया, म्हणून टायपिंग इरा नावाचं आपलं यूट्यूब चॅनल सुरू केलं. तर आता सतरा डिसेंबरला नुकतीच नुकतीच लिपिक तसेच कर सहाय्यक या पदासाठी मुख्य परीक्षा पार पडली. तर आयोगाचे लिपिक तसेच कर सहाय्यक या पदासाठी तीन टप्पे आहेत एकूण, पूर्व, मुख्य आणि टायपिंग. आता मुख्यचा टप्पा तुम्ही यशस्वीपणे पूर्ण केलेला आहे. आता शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे टायपिंगची परीक्षा. मला जरी सोपी वाटत असली तरी ती तितकी सोपी नाही आहे. आयोगाची टायपिंगची जी काठिण्य पातळी आहे ही नॉर्मल आपल्या जी सी सी टी बी सीच्या परीक्षेपेक्षा थोडी अवघड पद्धतीची आहे. त्याच्यामुळे माझं तुम्हाला वैयक्तिक सजेशन आहे की जसं पी एस आयची पोरं ग्राउंडसाठी झटतात तसंच तुम्ही टायपिंगसाठी झटा आणि टायपिंग परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण व्हा. तुम्हाला त्या बाबतीत काही गायडन्स, काही अडचण असली तर या यूट्यूब चॅनलवर आपले रेग्युलर व्हिडिओ टायपिंग टिप्स या नावाखाली येत जातील. तर चला आता आपण मुख्य विषयाकडे वळूया की आयोगाची जी टायपिंगची परीक्षा असते ती नेमकी कशा प्रकारे होते. तर बघा, जी फायनल जी परीक्षा आहे तर त्याच्या तुम्हाला म्हणजे गेल्या गेल्या असं तुमची परीक्षा होणार अशातला काही भाग नाही आहे. तुम्हाला आयोगाने एकदम व्यवस्थितरित्या परीक्षा अरेंज करून दिली. जरी तुमचा फायनल परीक्षा दहा मिनिटाची असली तरी तुम्हाला एकूण पस्तीस ते सदोतीस मिनिट दिलेले आहेत. तर ते कसे तर बघूया. पहिल्यांदा तुम्ही गेले तिथं लॉग इन वगैरे सगळं झालं, त्यानंतर तुम्हाला जे आहे पाच मिनिटाचा एक डेमो पॅसेज येतो. तो पाच मिनिटाचा तुम्हाला डेमो पॅसेज टाईप करायचा आहे. त्या पाच मिनिटामध्ये जर तुम्हाला काही कीबोर्डला अडचणी आल्या, कुठलं बटन काम करत नसलं तर तिथल्या तुम्ही स्टाफशी संपर्क करावा की सर अशी अशी अडचण आली आहे. त्या पाच मिनिटानंतर तुम्हाला जवळजवळ पाच मिनिटाचा परत ब्रेक असतो, म्हणून मग त्या पाच मिनिटा पाच मिनिटामध्ये ज्या अडचणी आल्या त्या पुढच्या पाच मिनिटामध्ये तुम्ही सॉल्व्ह करून घ्यायच्या. झालं. आता परत एकदा सांगतो, सुरुवातीला पाच मिनिटाचा डेमो पॅसेज, त्याच्यानंतर पाच मिनिटाचा ब्रेक. तो ब्रेक कसा असतो तर तुमची स्क्रीन लॉक होते आणि अँटी क्लॉकवाईज वॉच दिसते तुम्हाला पाच चार तीन दोन एक अशा पद्धतीनं. मग तो पाच मिनिटाचा ब्रेक झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा दहा मिनिटाचा पॅसेज दिला जातो, डेमो पॅसेज. हा पॅसेज तोच असतो जो सुरुवातीला तुम्ही पाच मिनिटामध्ये टाईप केलेला असतो, तोच तुम्हाला दहा मिनिटामध्ये टाईप करायचा असतो. आणि तो दहा मिनिटाचा पॅसेज झाल्यानंतर तिथल्या तिथं तुम्हाला त्याची टोटल की स्ट्रोक पण समजतील. दहा मिनिटाचा पॅसेज झाल्यानंतर डेमो, त्यानंतर तुम्हाला परत एकदा दोन मिनिटाचा गॅप दिला जातो.
तिथं पण अँटी क्लॉकवाईज वॉच दिसणार तुमच्या याला. आणि त्या दोन मिनिटाचा ब्रेक झाल्यानंतर लगेच तुमची फायनल एक्झाम सुरू होते, ती म्हणजे पूर्ण दहा मिनिट. आणि दिव्यांग उमेदवार जर असतील तर त्यांच्यासाठी असते पंधरा मिनिट. तर त्या दहा मिनिटामध्ये तुम्हाला तुम्हाला फायनल पॅसेज टाईप करायचा आहे. एकदम कुठलंही थरथर न कापता न घाबरता तुम्ही परीक्षा देऊ शकता, कारण तुम्ही ऑलरेडी पहिल्या डेमो पॅसेजमध्ये ऑलरेडी तुम्ही थोडं कीबोर्डवर तुम्ही तिथं सेट सेट झालेला असता, बऱ्यापैकी कीबोर्डवर तुमचा हात जुळलेला असतो. तर अशा पद्धतीने तुमची फायनल एक्झाम होते. तर आता एकूण टप्पे किती, तर तुम्हाला एकदा पुन्हा रिवाईज करून सांगतो. सुरुवातीला पाच मिनिट डेमो, नंतर पाच मिनिटाचा ब्रेक, नंतर दहा मिनिट मॉक टेस्ट, नंतर दोन मिनिटाचा ब्रेक, दहा मिनिट ॲक्च्युअल टेस्ट. तर असे टोटल तुम्हाला बत्तीस मिनिट मिळतात. आणि दिव्यांग उमेदवार असतील तर त्याला टोटल सदोतीस मिनिट मिळतात. आता याच्यानंतर काय, तर याच्यानंतर जसे जसं तुमचा पॅसेज पूर्ण होतो तसं ते ऑटो सबमिट होते. ऑटो सबमिट झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर टोटल की स्ट्रोक दिसतात. आता तुम्ही म्हणाल की स्ट्रोक म्हणजे काय, तर की स्ट्रोक ही संकल्पना थोडक्यात तुमची क्लिअर करतो. की स्ट्रोक म्हणजे काय आहे नेमकं, तर बघा आता मराठीमध्ये जर झालं तर समजा भारत नाव आहे, भारत हा एक शब्द आहे, तर या शब्दामध्ये किती टोटल की स्ट्रोक, तर भ साठी एक, भ हा अर्धा येतो नेहमी, तर भ अर्धा त्याला पूर्ण करायला एक, पुन्हा काना द्याल, र आणि त असे टोटल पाच की स्ट्रोक. सिम्पली तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर की स्ट्रोक म्हणजे तुम्ही प्रेस केलेलं बटन. तुम्ही एक शब्द मारायला जितके बटन प्रेस कराल तितके तुमचे की स्ट्रोक. तसंच इंग्लिशमध्ये जर झालं तर इंडिया शब्द आहे I N D I A, पाच अक्षर पाच वेळा बटन दाबावे लागतील, पाच की स्ट्रोक. अशा पद्धतीने की स्ट्रोक असतात तुमचे. तर की स्ट्रोक ही संकल्पना तुमची बऱ्यापैकी क्लिअर झाली असेल असे मी समजतो. आता पुढची पुढची स्टेप म्हणजे, तर आता तुम्ही पॅसेज पूर्ण केला, त्याच्यानंतर आता आयोग चुका कशा तुमच्या मोजते, तर त्या चुकाचा आयोग आयोगाने एक ऑलरेडी नोटिफिकेशन टाकलेली आहे. मी त्याच नोटिफिकेशन मधला तुमच्या भाषेत सम-, समजणार असं एक्सप्लेनेशन करतोय. तर बघा चुका कशा मोजल्या जातात, तर तुम्ही मिस केलेल्या प्रत्येक शब्दासाठी तुम्ही एखादा शब्द जर वगळला पॅसेज मधला तर ती तुमची एक चूक गणली जाते. तसंच चुकीच्या शब्दासाठी आता बऱ्याच मुलांमध्ये संभ्रम निर्माण होतो की चुकीचा शब्द म्हणजे नेमका कसा. समजा आता गणेश हा शब्द आहे, तर गणेश या शब्दामध्ये जर तुमचा श चुकला तर तो तर त्या चुका किती, तर तो ती तुमची एक चूक. आता गणेश या अक्षरामध्ये तुमचा ग आणि न हे दोन्ही पण चुकले तर मग दोन चुका काय, तर अजिबात नाही, ते तुमची एकच चूक. म्हणजे एका शब्दामध्ये कितीही चुका होऊ द्या ते तुमची टोटल एकच चूक पकडल्या जाईल, म्हणजे तो पूर्ण शब्द चूक पकडला जाणार. ओके. आणि तसेच नेक्स्ट चूक कशी, तर उतार्यात नसलेला शब्द जर तुम्ही टाईप केला तर ती तुमची चूक मानल्या जाईल. नेक्स्ट काय, तर शब्द जर रिपीट केला तर ती तुमची चूक मानल्या जाईल. तसेच शुद्ध लेखनाच्या नियमाविरुद्ध जर तुम्ही एखादा शब्द टाईप केला तर ती तुमची चूक मानल्या जाईल. जसं की आता मयूर आहे, मयूरला पहिला उकार आहे, जर तो तुम्ही चुकून दुसरा उकार दिला तर ते शब्द तुमचा चूक पकडला जाईल. त्यानंतर दिनेश आहे, दिनेशला पहिली वेलांटी आहे, जर तुम्ही दुसरी वेलांटी दिली तर तो चूक मानला जाईल. तसंच इंग्लिशमध्ये सुद्धा कॅपिटलायझेशन एरर म्हणतात त्याला. इंग्लिशमध्ये काय, मयूर आहे, एम कॅपिटल, तुम्ही स्मॉल केला चूक. दिनेश दिनेश आहे, शेवटचा एच स्मॉल आहे, तुम्ही जर त्याला कॅपिटल केला तर ते चूक मानल्या जाईल. तर आता उतारा आता शेवटचं की बऱ्याच जणांना अडचणी आल्या होत्या की नेमका आयोग उतारा चेक कसा करतो, तुम्ही पास हे कसं समजलं जाईल. तर बघा, आयोगाने आयोगाच्या नियमानुसार दिलेला आहे की तुम्ही टाईप केलेल्या उतार्यापैकी पहिल्या पंधराशे कीस्ट्रोक पैकी, बघा तुम्ही टाईप केलेल्या उतार्यापैकी पहिल्या पंधराशे कीस्ट्रोक पैकी जितके शब्द होतात त्या शब्दापैकी दहा टक्के शब्द ह्या कॅटेगरीवाल्यांसाठी माफ आहेत आणि साठ टक्के हे अनरिझर्व म्हणजे अराखीव उमेदवारांसाठी माफ आहेत. तर ह्या नियम जो आहे हा आहे मराठी टायपिंगच्या उतार्यासाठी, इंग्लिशसाठी वेगळा नियम, म्हणजे नियम तोच आहे पण शब्द मर्यादा जी आहे पंधराशे कीस्ट्रोकची ही मराठीची आहे आणि दोन हजार कीस्ट्रोकची ही इंग्लिशची आहे. तर बघा याचं कॅल्क्युलेशन मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. तर पंधराशे कीस्ट्रोकमध्ये सरासरी दोनशे छत्तीस शब्द येतात. तर त्या दोनशे छत्तीस शब्दाचे जर दहा टक्के काढले आपण तर तेवीस पॉईंट सहा येतात, म्हणजे चोवीस शब्द. तर त्याच्यामधनं जर चोवीस शब्द जर वजा केले आपण तर दोनशे बारा शब्द उरतात. तर तुम्हाला दोनशे बारा शब्द हे बरोबर येणं कंपल्सरी आहे, तरच तुम्ही पास. दोनशे बारा पेक्षा एक जरी शब्द तुमचा कमी आला तर तुम्ही नापास, कारण की हे क्वालिफाईड टेस्ट आहे. तर त्याच्यामुळे आता ही संकल्पना तुमच्या बऱ्यापैकी क्लिअर झालेली असणार असं मी समजतो. दोनशे छत्तीस शब्द दहा टक्के वजा केले, हे हे झालं रिझर्व्ह कॅटेगरीसाठी, आणि अनरिझर्व्हसाठी सात टक्के म्हणजे त्यातनं सतरा शब्द वजा करा, तुमचे दोनशे एकोणवीस शब्द हे बरोबर यायला पाहिजे. तर हे आयोगानं जवळजवळ त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये क्लिअर केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल माझे चौदाशेच कीस्ट्रोक झाले सर, आता कसं करावं? तर बिनधास्त राहा. जर तुमची ॲक्युरसी जर चांगली असणार ना तर तुम्ही चौदाशे कीस्ट्रोक कीस्ट्रोकमध्ये जर तुम्ही दोनशे बाराशे शब्द दोनशे बारा शब्द जर बरोबर आणले असतील तर काही घाबरण्याची गरज नाही. तुमचे दोनशे बारा शब्द बरोबर आणि शून्य चूक, ओके, तुम्ही पास आहे. तुमचे दोनशे तेरा बरोबर पास आहे. दोनशे बारा किंवा दोनशे बारा प्लस शब्द ज्यांचे मराठीमध्ये बरोबर आहेत ते सर्व विद्यार्थी पास आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बऱ्यापैकी आयोगाची स्किल टेस्ट कशी होते, कशा चुका मोजल्या जातात, कीस्ट्रोक म्हणजे काय, ह्या बऱ्यापैकी संकल्पना तुमच्या क्लिअर झाल्या असतील असं मी समजतो. ह्याच्यानंतर असेच टायपिंग संबंधित इतर अडचणी असल्या तर माझा मोबाईल नंबर मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो, याला तुम्ही टेलिग्रामला मेसेज करू शकता. कृपया कॉल करू नका, कारण की मी ऑफिसमध्ये असतो दिवसभर, तुमचे कॉल रिसीव्ह करता येणार नाही. तर तुम्ही टेलिग्रामला मेसेज करा, मी बऱ्यापैकी तिथे उत्तर देईल. तसेच जर सर्वसामायिक जर प्रश्न असला तर आपण त्याच्यावर परत एखादा यूट्यूब व्हिडिओ बनवूया. आता याच्यानंतर आपले टायपिंग टिप्स नावाखाली भरपूर व्हिडिओ येत जातील, त्याच्यात मी तुम्हाला अगदी बेसिक टू ॲडव्हान्स कशी टायपिंग केल्या जाईल, अगदी तुम्हाला अक्षर ओळखही नसेल कीबोर्डवरची तरी सुद्धा मी तुम्हाला एकदम ॲडव्हान्स लेवलला घेऊन जाईल. घाबरू नका. आता अँसर की येऊ द्या, अँसर की आल्यावर तुमचा स्कोर चेक करा, मार्केटमध्ये अंदाजित कट ऑफ येतील त्याच्यानुसार बघा. हा, याच्यानंतर दोन कट ऑफ लागतील, एक टायपिंग परीक्षेसाठी आणि त्याच्यानंतर फायनल कट ऑफ. टायपिंग परीक्षेसाठी जवळजवळ एकवीस हजार प्लस उमेदवार घेतले जातील, सात हजाराच्या तीन पट. त्याच्यामुळे घाबरू नका, बऱ्यापैकी कट ऑफ खालीच येणार आहे, मागच्यापेक्षा तर एवढा लागणारच नाही. तर याच्यानंतर तुम असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं टायपिंग इरा नावाचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी याच्यावर एक टायपिंग टिप्स नावाची सिरीज सुरू ठेवणार आहे. धन्यवाद.